आपण बघा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. हा इतिहास बघा. आणि अगदी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याही वेळी आपण सुप्रियाताई सुळेंचं वक्तव्य ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का, त्याच्यापेक्षा मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहे असं म्हणून निघून जाणाऱ्या सुप्रियाताई की ज्यांना वारंवार ही संधी मिळाली त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं, त्यांच्या मनामध्ये असतं तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं. पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे.
आज devendra fadnavis यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर थेट शरद पवार साहेबांच्यावर आरोप केलेला आहे. खरं तर devendra fadnavis यांनी शरद पवारांच्यावर आरोप करताना थोडीशी जनाची नाही तरी मनाची थोडीशी ओळख ठेवायला पाहिजे होती. याचं कारण असं, तत्कालीन व्ही पी सिंग यांनी मंडल आयोग जेव्हा लागू केला तेव्हा त्या व्ही पी सिंग सरकारला पाठिंबा देणाऱ्या भारतीय जनता पार्टीने त्यांचा पाठिंबा काढून घेतला होता आणि देशामध्ये रथयात्रेच्या नावाखाली मंडल विरुद्ध कमंडल यात्रा लालकृष्ण अडवाणी यांची सुरू केली होती, झाली होती. तेव्हा कदाचित फडणवीस शाळेत असतील, परंतु devendra fadnaviसांनी हे सगळे इतिहास तपासला पाहिजे. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये या देशात पहिल्यांदा ज्या शिफारशी लागू केल्या व ओबीसींना आरक्षण दिलं ते तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी दिलं. त्याच आरक्षणामध्ये चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये कुणबी या जातीला सुद्धा ओबीसीमधून आरक्षण मिळालेलं आहे. हे devendra fadnaviसांना माहीत नाही का? आपण फार स्वतःला अभ्यासू समजता. कृपया आपण त्या मंडल आयोगाच्या शिफारसीमध्ये कुणबी जात होती आहे हे विसरू नका. आणि ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला त्या त्यावेळेस पवार साहेबांनी कायम सकारात्मक भूमिका घेतलेली आहे हे विसरू नका आपण.